सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो ठिकाण अमरधाम रोड हॉटेल एवला एवला विसर्जन प्रात्यक्षिक सादर करत आपल्या लाडक्या गणरायाला निरोप दिला गेला यावेळी शहरातील विविध मंडळांनी गणपती विसर्जन मिरवणुकीत पारंपरिक कसरती काठी फिरवणे सजीव देखावे सादर करत ढोलताशा बँजो संबळ वाद्यावर चालावर विविध कसरतीचे प्रयोग दाखवत आपल्या गणरायाला निरोप दिला सायंकाळी सहा वाजेपासून विसर्जन मिरवणुकीस सुरुवात झाली होती मानाचा पहिला गणपती कैलासवासी धोंडीराव वस्ताद तालीम संघ हा आझाद चौकात आगमन झाल्यावर मुख्य मिरवणुकीस सुरुवात झाली होती संत सावता युवक ग्रुप या मंडळात प्रथमच महिला सहभागी झाल्या संत रोहिदास महाराज लक्ष्मीनारायण मित्र बुंदेलपुरा तालीम संघाच्या वतीने काठी फिरवणे जाळाचे गोळे फिरवणे असे चित्तथरारक प्रात्यक्षिक सादर करत विसर्जन मिरवणूक काढली काटे मारुती तालीम संघाची आकर्षक व भव्य गणेशमूर्तीने गणेश भक्तांचे लक्ष वेधले बालाजी मित्रमंडळ मोतकेश्वर मित्रमंडळ जाईचा मारुती तालीम संघाने कांताराचा देखावा साकारला नवभारत मित्रमंडळ जय बजरंग मित्रमंडळ व संत नामदेव व्यायामशाळेने आखाडी देखावे सादर केला छत्रपती ग्रुप पाटीलवाडा फ्रेंड सर्कल काठीचे प्रात्यक्षिक सादर केले बजरंग दल त्रिमूर्ती फ्रेंड सर्कल मंडळांनी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला शेवटचा मानाचा परदेशपुरा तालीम संघाने पारंपरिक वाद्य वाजवत गणपती विसर्जन मिरवणूक काढली मोठ्या भक्तिमय वातावरणात येवल्यातील गणेश मंडळांनी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला यावेळी कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने गणेश मंडळांचा सन्मान केला आज येवला येथे सर्व गणेश मंडळांचं अतिशय थाटामाटामध्ये विसर्जन झालेलं आहे तसं बघायला गेलं तर येवला हे सांस्कृतिक शहर आहे आणि गेल्या एकशे सदोतीस वर्षापासूनची परंपरा आणि आज एकशे अडोतीस वर्ष म्हणावं लागेल जे मानाचे गणपती आज तिथीप्रमाणे आणि त्यांचा जो मान त्यांना दरवर्षी दिला जातो त्या मानाप्रमाणे आज सर्व गणेश मंडळांचं या ठिकाणी विसर्जन झालेलं आहे धोडीराम वस्ताद तालीम हा मानाचा गणपती आहे एकशे सदोतीस वर्षापासनं हा मान त्यांच्याकडे आहे तसंच एकशे छत्तीस वर्षापासनं जो दुसरा मानाचा गणपती आहे तो परदेशपुरा तालीम संघाचा आहे आणि तो सर्वात शेवट विसर्जित होत असतो ही देखील आमच्या येवल्याची परंपरा आहे मी प्रशासनाचे तमाम मंडळातील सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून ऋण व्यक्त करतो की अतिशय गुण्या गोविंदाने या ठिकाणी हे कार्य बाप्पाला आज आपण सर्वांनी निरोप दिलेला आहे संपन्न झालेला आहे आणि म्हणून आज तमाम येवलेकरांनी या विसर्जन मिरवणुकीचा अतिशय आनंद घेतला आहे सातत्याने आम्ही हेच सांगत आलोलो आहे की येवला म्हटलं की सांस्कृतिक येवला म्हटलं की विविध प्रकारचे सण अतिशय उत्साहाने या ठिकाणी साजरे होत असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून आजच्या हा विसर्जन समारंभ या ठिकाणी संपलेला आहे मी मीडिया असेल प्रशासन असेल गावकरी असतील गावातील सगळी जनता असेल ज्यांनी आनंद घेतला मी त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो धन्यवाद सालाभरात प्रमाणे गेल्या चार वर्षापासनं या मानाचे जे गणपती आहे त्यांना निरोप देत असताना त्या मंडळाच्या सदस्यांचा आम्ही कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने नेहमीच त्यांचा सन्मान करत असतो या वर्षी देखील आम्ही त्यांचा सर्वांचा सन्मान केला आहे आणि बाप्पाला या ठिकाणी पुढच्या वर्षी लवकर या अशी विनंती आम्ही या माध्यमातून केली धन्यवाद नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहेत शंभर रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल तर त्वरित भेट द्या नाकोड सुपर मार्केट फतेप्रूज नाका येवला